श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचं कारण वेगळं आहे जरा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण पहिलं आधी हॉटेल रिलेटेड व्हिडिओ टाकायचो, तुम्ही बघू शकता. ढाबावर बनवले जाणारे चिकन फ्राय, हॉटेलसारखा नॉनव्हेज रस्सा, काळ्या मसाल्यामधील चिकन फ्राय, ते पण व्हिडिओ मित्रांनो व्हायरल व्हायरल जात होते. पण नंतर कालांतराने मला त्याच्यामध्ये आवड नव्हती म्हणून मी ते बंद केलं. त्यानंतर मित्रांनो मी चॅनलचं नाव बदललं, काहीतरी नाव दिलं होतं टॉप टेन टॉप फाईव्ह मराठी असे काहीतरी, आणि मी पर्यटन स्थळाविषयी माहिती त्यावर टाकायला लागलो. त्यामध्ये पण मित्रांनो आपण व्हिडिओ चांगले व्हायरल जात होते, पाचशे सहाशे व्ह्यूज यायचे, सातशे व्ह्यूज म्हणायचे. पण नंतर ते मित्रांनो व्हिडिओ व्हायरल जाणं बंद झालं. मी चॅनल मी थोडा दिवस बंद केलं होता, मी व्हिडिओ टाकणं बंद केलं होतं. नंतर मी मित्रांनो चॅनलचं नाव बदललं आणि मी चॅनलवरती मित्रांनो गाड्यांविषयी माहिती टाकायला लागलो. मी पहिलाच व्हिडिओ टाकला होता गाड्यांविषयी, गाडीची किमतीविषयी असेल हा व्हिडिओ बनवला होता आपण. दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यासारख्या सर्वात स्वस्त आणि जास्त मायलेज देणाऱ्या गाड्या. मित्रांनो आम्ही हा व्हिडिओ टाकाल टाकला होता, मला दोन दिवसामध्ये नऊशे तीन व्ह्यूज आले होते. नंतर मी ठरवलं आपण गाड्यांविषयी गाड्यां रिलेटेड माहिती टाकायला चालू करावी. मग मी मित्रांनो आपल्या चॅनलचं नाव बदललं आणि चॅनलला नाव दिलं कार न्यूज मराठी. त्यानंतर मित्रांनो एक ते दोन महिन्यात आपल्या चॅनलवरती हजार सबस्क्राईब झाले. मी रोज व्हिडिओ टाकायला लागलो, व्हिडिओज व्हायरल जात होते. बघू शकता आपला दुसरा तिसरा व्हिडिओ सातशे सातशे व्ह्यूज आलते. नंतर चौथा पाचव्या व्हिडिओला आपले अडीच हजार व्ह्यूज आलते, दोनशे सोळा असे कमी जात जास्त होतात मित्रांनो. दीड हजार व्ह्यूज पण आलेले आपल्या चॅनलवरती, हजार व्ह्यूज, तीन हजार व्ह्यूज, अकरा हजार व्ह्यूज आलते मित्रांनो आपल्या आपण टॉपिक बदलल्यावरती पाचव्या सहाव्या व्हिडिओला. त्यानंतर मला मोटिवेशन मिळत गेलं, एक हजार व्ह्यूज, तेराशे व्ह्यूज, सोळाशे, अडीच हजार असे व्ह्यूज आलेले आहेत. तेरा हजार व्ह्यूज पण आले आहेत मित्रांनो. एका व्हिडिओला मित्रांनो आपल्या पस्तीस हजार व्ह्यूज पण आलेले आहेत. तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो. एखादी गोष्ट तुम्ही सारखी सारखी केली ना, त्यामध्ये तुम्हाला एक ना एक दिवस यश नक्की मिळतं. बघू शकता या व्हिडिओला आपल्या पस्तीस हजार व्ह्यूज आले आहेत. त्यानंतर दोन हजार, दीड हजार. मित्रांनो या हा आपला जो चॅनलवरती आपण हे व्हिडिओ टाकले होते ना मित्रांनो, या प्रत्येक व्हिडिओ मित्रांनो आपले व्हायरल गेलते. त्यानंतर मित्रांनो बघू शकता एकवीस हजार व्ह्यूज पण आहे आपल्याला. नंतर मी थोडं मध्ये काम करणं बंद केलं होतं यूट्यूबवरती, आपलं पर्सनल काम पण चालू होतं, त्यामुळे जरा यूट्यूबकडे दुर्लक्ष झालं होतं. त्यानंतर जरा व्हिडिओला व्ह्यूज येणं कमी झालं होतं. नंतर आपण पुन्हा चालू केलं, सात हजार अडीच हजार व्ह्यूज येणं चालू झालं होतं व्हिडिओला. आत्ता परत आपण व्हिडिओ टाकतोय आपण मित्रांनो सारख्या सारख्या. आता बघू शकता दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे. गावाकडील लोकांच्या आवडीची गाडी म्हणजे इको. अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओला बी दीड हजार व्ह्यूज आलेले आहेत.
अकराशे, एक हजार, बाराशे व्ह्यूज. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपले मराठी लोक अशा गोष्टी करायला लाजतात. तर मित्रांनो, लाजलं नाही पाहिजे. तुम्ही कोणत्या ना कोणत्या गोष्टीमधून पैसे कमवायचे मार्ग शोधले पाहिजे. फक्त ते मार्ग मित्रांनो चांगले पाहिजे, दोन नंबर नाही पाहिजे, कुणाचं वाईट करून पैसे कमवायचे नाही. तर मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं की तुम्ही जे यूट्यूबवरती असे काही व्हिडिओ बघता, काही काही मुलं दिवस दिवसभर यूट्यूबवरती पिक्चर वगैरे बघत बसतात, त्यापेक्षा तुम्ही असं काहीतरी केलं पाहिजे. खास करून आपल्या शेतकरी मुलांसाठी, मराठी मुलांसाठी मराठी टॉपिकमध्ये व्हिडिओ बनवले पाहिजे. परत आप तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे, काहींना कुकिंगमध्ये आवड असते, काहींना फिरण्यामध्ये आवड असते, तुम्ही ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ, कुकिंगचा व्हिडिओ किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टीचं ज्ञान आहे, तुम्ही टीचिंगचा व्हिडिओ बनवू शकता, टीचिंगचा व्हिडिओ बनवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो कमाईचे सोर्सेस तुम्ही तुमचे वाढवले पाहिजे. यामध्ये सुद्धा चांगली कमा हो कमाई होऊ शकते. काही काही लोक मित्रांनो, तुम्हाला एक मी उदाहरण देतो. तुमचा एखाद्या व्हिडिओला समजा तुमचं चॅनल मॉनिटाईज असेल ना, तुमच्या व्हिडिओला लाख दीड लाख व्ह्यूज आले, तुमचा व्हिडिओ तो आणि आठ एक मिनटाचा पाहिजे, आठ ते नऊ मिनटाचा, आणि त्या व्हिडिओला जर मित्रांनो लाख ते दीड लाख व्ह्यूज आले तर त्या एका व्हिडिओमधून तुम्हाला मित्रांनो वीस ते पंचवीस हजार रुपये मिळू शकतात. तर यूट्यूब मित्रांनो, यूट्यूबमध्ये पैसा खूप आहे, फक्त केलं पाहिजे. तुम्ही रोज एखादा एक तर रोज एक व्हिडिओ टाकलाच पाहिजे मित्रांनो, तर तुम्हाला तुमचं चॅनल चांगल्या प्रकारे ग्रो ग्रो होईल, तुम्हाला त्यामधून चांगल्या प्रकारे पैसे मिळू शकतात. मी चॅनल चालू केला होता, मी असंच टाईमपास म्हणून चालू केला होता, बसून जाण्यापेक्षा हळूहळू व्हिडिओ टाकत गेलो. दोन तीन महिन्यात मित्रांनो माझ्या चॅनलवरती एक हजार सबस्क्राईब कंप्लीट झाले. वॉच टाईम राहिला आहे तेवढा तो बी कंप्लीट होईल. तर मित्रांनो, तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये सातत्यपूर्व राहिला तर तुम्हाला त्यामध्ये यश नक्की मिळतं. फक्त तुम्ही ती गोष्ट सोडली नाही पाहिजे, जिद्द सोडली नाही पाहिजे. मराठी मुलांना एवढंच सांगणं आहे, तुम्ही यूट्यूबमध्ये या, पैसे चांगले आहे. शेतकरी मुलांसाठी पण तुम्ही शेतीविषयी, तुम्ही शेतात काम करताना सुद्धा व्हिडिओ टाकू शकता. काय लोक काय काय लोक तुम्ही बघता घरात फक्त काय घरात काय झालं, आज काय केलं, असे व्हिडिओ टाकून लाखो लाखो रुपये कमवतात मित्रांनो लोक यूट्यूबवरून. तर तुम्ही सुद्धा कमवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण काही दिवसांनी ट्रॅव्हलिंगचा सुद्धा व्हिडिओ चालू करणार आहे. आपल्याला कॅमेरे वगैरे घ्यायचे आहे, त्यासाठी आपण थांबलो थोडं. एक चार पाच महिन्यांनी, चार पाच किंवा एक दोन महिन्यानंतर दिवाळीनंतर आपण ट्रॅव्हलिंग चॅनलसुद्धा चालू करणार आहे. चालू केलं तुम्हाला सांगेलच. तोवर आपला मित्रांनो हा चॅनल आहे, या चॅनललासुद्धा मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला गाड्यांविषयी नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलवरती पाहायला नक्की मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
असाच तुमचा पाठिंबा मला शेवटपर्यंत जाऊन द्या, एवढंच सांगणं आहे माझं. आणि जे जे लोकांना यूट्यूब बनवायचं आहे, यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, आज करू उद्या करू म्हणता, त्यांनी चालू करा. तुम्ही एक व्हिडिओ टाका रोज, एक आठवड्यातून एक दोन व्हिडिओ तरी टाका. तुम्हाला बघा, तुम्हाला आवडलं तर तुम्ही चालू करू शकता. तर मराठी मुलांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही सुद्धा यूट्यूबमधून पैसे कमवू शकता. तुमच्या चांगल्या स्किल असेल तर त्या स्किलवरती तुम्ही व्हिडिओ टाकून कमवू शकता, गेमिंग वगैरे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक लाईक व चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.